निसर्ग राजा ऐक सांगतो. निसर्ग, झाडं, वेली, पशु, पाखरं, पाणी, हवा या सगळ्या गोष्टी निसर्गात येतात. आता निसर्गात किंवा निसर्गाचं एवढं काय, तर निसर्गामुळेच आपण आहोत. तुम्हाला झाडं आवडतात का? एक्झॅक्टली. झाडं ही ऑक्सिजन देतात आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतात. त्यांनी सोडलेला ऑक्सिजन आपण घेतो आणि आपल्यामध्ये असलेला कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर सोडतो, बरोबर? तसंच झाडं ही फक्त ऑक्सिजन देतात असं नाही, तर झाडं आपल्याला सगळं काही देतात. आणि फक्त झाडच नाही बरं का, तर आपल्या अवतीभोवती पसरलेला हा सगळा निसर्ग. पण सध्याच्या काळात सिमेंट कॉन्क्रीटच्या या जगात असं झालंय की आपण इतक्या मोठमोठ्या सिमेंटचे जंगलं किंवा सिमेंटच्या बिल्डिंगी उभा राहतोय ना, की त्यामुळे ही झाडं कापावी लागतात. बऱ्याच झाडांची कत्तल करावीशी वाटायला लागली लोकांना. का? कशासाठी? माणसाला मारत होतो तेव्हा कधी काही वाटलं नाही, मग झाडाला मारताना तरी किमान विचार करा रे. माणसातलं माणूस पण हरवलंय, किमान झाडं तरी तोडू नका. तुम्ही मला एक सांगा, झाड असं कधी म्हणाले की नाही तू मला परवा माझ्या फांदीवरचं त्याच्यावर आलेलं फूल तोडलंस, ते खुडलंस, आता मी काय तुला माझ्या इथे जागा देणार नाही बसायला, असं कधी झाड म्हटलं? आपण कधीतरी चेष्टेत एका तलावात किंवा समुद्रात, कुठल्या तरी नदीत असा दगड घेतो आणि भिरकावतो. आत असलेले मासे, बेडकं, सगळे जलचर प्राणी जे कोणी आत असतात त्यांना ती दगडं लागतात, पण ते काहीच बोलत नाही. लहानपणी एक गोष्ट होती, एक मुलगा सतत त्या एका विहिरीजवळ किंवा तलावाजवळ जायचा आणि दगडं टाकायचा, सतत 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 दगडांचा मारा करायचा. एक दिवस अचानक त्यातनं एक बेडूक बाहेर येतो आणि म्हणतो, तुमचा खेळ होतो पण आमचा जीव जातो. तसंही त्या प्राण्यांचा जीव जात असणारच आहे ना आत. ते कुठल्या प्रकारे आपल्या भावना व्यक्त करू शकत नाहीत याचा फायदा घेतोय का आपण? आणि जर झाड हे निर्जीव आहे असं वाटत असेल तर चुकीचं आहे हं ते. झाड हे निर्जीव नाहीये, झाडं ही सजीव असतात. तुम्हाला माहितीये, साधं त्या झाडाला रोज पाणी घालणारा माणूस किंवा अगदी प्रेमाने अंजारणारं गोंजारणारा माणूस ज्या दिवशी खूप आजारी पडतं आणि त्याच्याकडे जरा त्याला द्यायला लक्ष मिळत नाही किंवा त्याच घरातला दुसरा किंवा त्याच कुटुंबातला दुसरा कुठला तरी व्यक्ती त्या झाडांना पाणी घालतो, अंजारतो, गोंजारतो ना, त्यावेळी ते सुरुवातीला एक दिवस ते पाणी ॲक्सेप्ट करतं, नंतर नंतर ते झाड ते पाणी ॲक्सेप्ट करणं बंद करतं. कारण आपल्याला इतकी वर्ष पाणी घालत असलेला आपला मालक, आपला माणूस आज आपल्याजवळ नाही आहे हे त्याला कुठेतरी लक्षात येतं आणि त्यामुळे तेही हळूहळू आपला जीव सोडायला लागतं.
आपण स्वतः लावलेली झाडं आपल्याला भविष्यात किंवा आपल्यापेक्षा पुढच्या पिढीला भविष्यात उपयोगाची ठरणार आहेत, यासाठी तरी किमान झाडं लावूया. आपण जे कागद वापरतो ते झाडापासून बनवलेले असतात. ते आपण टराटर फाडतो, फेकून देतो. त्यापेक्षा आपण एक करूया, कधीही ना कागद नको वाया घालवायला, झाडं नको तोडायला, निसर्गाची हानी नको करायला, पाणी नको वाया घालवायला, नदीत, तलावात, समुद्रात असलेल्या प्राण्यांची कत्तल नको करायला आणि आपली झाडं, आपला निसर्ग असाच वाचवून ठेवला ना तर तो निसर्ग आयुष्यभर आपल्याला फक्त आणि फक्त आधारच देत राहील. नंतर एक दिवस असं नको व्हायला की आपण उन्हातून चालत असताना सावलीत झाडाखाली बसलोय, ठीक आहे, पण उद्या त्याच उन्हातनं जाताना अंगाची लाही लाही होईल. आत्ता झाडं आहेत म्हणून ठीक आहे, पण जर भविष्यात झाडच ठेवली नाहीत, निसर्गच ठेवला नाहीत आणि त्या कडाक्याच्या उन्हाळ्यातनं जाताना आपण आतनं जाळून निघू, पोळून निघू, लाही लाही होईल अंगाची आणि आपण एखाद्या तरी झाडाखाली बसण्यासाठी आश्रय मागू, त्यावेळी ती मोडलेली झाडं किंवा त्या फांद्या म्हणतील, कळलं, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आणि ही वेळ आपल्यावर आणू देऊ नका. त्यामुळे वेळीच झाडांना पाणी घालून आपली झाडं अगदी प्रेमाने अंजारा गोंजारा. आमच्या घराच्या दारात टेरेसमध्ये ना माझ्या आईने खूप झाडं लावले. मी कधी कधी तिला म्हणते, काय एवढं तुला कौतुक आहे, पण मला नंतर या गोष्टीचं खरंच महत्त्व पटलं की झाडं असणं हे किती गरजेचं आहे. त्यामुळे एक झाड प्रत्येकाने किमान आपल्या वाढदिवसादिवशी लावलं तर ते झाड वाढून त्याची वाढ होऊन आपल्या पुढच्या पिढीला त्याचा आधार मिळेल आणि इथनं पुढची कुठलीही पिढी कुठल्याच भयानक आजारांनी किंवा अगदी छोट्यातल्या छोट्या कुठल्याच आजारांनी कधीच त्रस्त राहणार नाही. बघा, हा संदेश पटतोय का? आणि पटत असेल तर आपल्या वाढदिवसाला दरवर्षी किमान एक झाड लावा. आपण जे गिफ्ट देतो इतरांना त्याऐवजी एखादं छान झाड द्या, त्याची निगा राखा. सुरुवातीला एक झाड घ्या, नंतर अनेक झाडं लावून त्याची सवय लागली की आपोआप आपलं स्वतःचं मूल असल्यासारखं ते वाढवलं जातं. मग लावणार ना झाडं?